अयोध्येतील श्रीराम मंदिर पाहायला प्रत्येकाला जाणं शक्य नाही, म्हणूनच या श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारून करवीर, गगनबावडा, पन्हाळा आदी तालुक्यातील खेड्यापाड्यातून संताजीबाबा घोरपडे यांच्यासह टीमनं रथयात्रा काढली. हे मोठं पुण्याचं काम त्यांच्या हातून घडलं आहे. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवून गोरगरिबांचा आशीर्वाद मिळवण्याचं काम संताजीबाबांनी केलं आहे. जनसेवक म्हणून संताजीबाबांचा उल्लेख करावा लागेल. अशा कार्यकर्त्याला योग्य पद मिळालं तर विकासाचं नवं पर्व सुरू होईल. म्हणूनच करवीर विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणूक संताजीबाबांनी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने लढवावी अशी थेट ऑफर जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी दिली. बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथे श्रीराम मंदिर रथयात्रेचा सांगता समारंभ पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी महाआरती करून रथयात्रेची सांगता करण्यात आली.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
कोपार्डे तालुका करवीर येथून सुरू झालेली ही रथयात्रा गेल्या 13 दिवसापासून 250 खेड्यापाड्यातून मार्गस्थ झाली. नागरिकांचा या रथयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तब्बल 492 वर्षानंतर अयोध्येतील श्रीराम मंदिराची उभारणी झाली आहे. ही श्रीराम भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. ही श्रीराम भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. ग्रामीण भागातील गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, वयोवृद्धांना प्रत्यक्ष श्रीराम मंदिराची अनुभूती यावी यासाठी या मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. अनेकांच्या सहकार्याने ही रथयात्रा निर्विघ्नपणे पार पडली. श्रीरामानेच माझ्या हातून हे कार्य करून घेतल्याची भावना संताजी बाबा घोरपडे यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर भविष्यात जनसुराज्य शक्ती पक्षाने विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली तर नक्की ताकदीने निवडणूक लढवू. आमदार विनयरावजी कोरे यांच्यासह जनतेचा आशीर्वाद मिळाल्यास जनसेवेसाठीच्या या संधीचं नक्की सोनं करू असा विश्वास संताजी बाबा घोरपडे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मान्यवरांसह कारसेवक, श्रीराम रथ साकारणाऱ्या व रथयात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. पोहाळवाडी येथील राधिका महादेव पाटील हिची इंडियन नेव्हीमध्ये निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट प्रकाश देसाई, बाजारभोगाच्या लोकनियुक्त सरपंच सीमा नितीन हिरडेकर, माजी सरपंच माया नितीन पाटील, डॉक्टर संगीता निंबाळकर, नितीन हिरडेकर, युवराज बेलेकर, सुदर्शन पाटील, सुरेश सुतार, ग्रामपंचायत सदस्य अमोल कांबळे, अमर धनवडे, बेबीताई कांबळे, मीना पोद्दार, पोलीस पाटील छाया पोवार, माजी सरपंच बाबासो खोत, महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष प्रभाकर कामेरकर, सतीश पाटील, सुभाष सावंत, अर्जुन पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अनंत तेली, पुनाळचे सरपंच युवराज पाटील, मानवाडचे उपसरपंच फुलाजी पाटील, वाळोलीच्या उपसरपंच शोभाताई पाटील, आनंदा पाटील, BS Powar, वारणूलचे माजी सरपंच सागर पोवार, सोनदेव बेलेकर, अर्जुन काटकर, राकेश पाटील, संदीप मगदुम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेकडो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला.
या राम मंदिराच्या माध्यमातून पन्हाळा आणि गगनबावडा आणि करवीर तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत त्या रामाच्या राममय वातावरणाच्या, रामाशी निगडीत झालेल्या तुमच्या माझ्या पूर्वजांच्या स्वप्नांचा एक आनंद देणारा उत्सव खरं तर आज आपण सगळेजण संपन्न करू शकलो आणि ह्या रामरायाचं आपल्या गावात आल्याचं आज स्वागत करू शकलो. एवढं मोठं हे पुण्याईचं काम तुमच्या माझ्या पिढीत आज संताजी बाबाच्या ह्या प्रयत्नामुळे घडतंय असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. खरं तर संताजी बाबा अनेक कामं ज्याचा उल्लेख माझ्या अगोदर केला, निंबाळकर मॅडमनी अतिशय सुंदर त्यांचं मनोगत व्यक्त केलं. संताजी बाबा ऐकलं की अतिशय चांगली रुग्णसेवा अतिशय माफक दरात मॅडम त्या ठिकाणी करतात आणि कमीत कमी म्हणजे अशा एवढ्या कमी दरात कुठेही सेवा दिली जात नाही. खरं तर त्यातून ह्या तालुक्याशी नातं जोडायचा त्यांनी केलेला प्रयत्न, कोरोनाच्या काळात अनेक लोकांना त्यांनी दिलेला आधार, करवीर महोत्सवाच्या माध्यमातून ह्या परिसराची नवी ओळख निर्माण करायचा केलेला प्रयत्न आणि आज रामाला घेऊन या दोन्ही तिन्ही तालुक्यातल्या गावोगावी जाऊन प्रत्येक गावकऱ्यांच्या मनामध्ये रामाचं दर्शन देणारा एक कार्यकर्ता म्हणून निर्माण केलेली ओळख, एक मोठं काम पुण्याईचं संताजी बाबा तुमच्या हातनं घडलं. प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत पोचायचा योग त्या प्रभू रामचंद्रांनीच तुमच्या हातून घडवलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हा विभाग त्या दोन्ही तालुक्यातली माणसं ही जीवाला जीव देणारी माणसं आहेत ना, आत्मविश्वासानं स्वतःला आनंदानं उभा केलेली जीवाभावाची माणसं या परिसरात आहेत. आज ह्या लोकांना खरं तर मला हा मतदारसंघ बदलला त्यांच्यापेक्षा मला वाईट वाटतं. एवढ्या जीवाभावाच्या माणसांना सोडून जायची पाळी येणं हे खरं तर एखाद्या राजकीय माणसाच्या जीवनातलं मोठं दुःख असतं. आणि म्हणून आजही मी हे नातं कधी तोडलेलं नाही, कारण माझी सुरुवात राजकारणाची. आज जरी मी कुठं गेलो असलो, महाराष्ट्रात गेलो असलो तर हा सगळा घडवणारा विभाग आहे आणि म्हणून प्रत्येक कुटुंबाशी तिथल्या नातं निर्माण करायचा प्रयत्न, जोपासायचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करतोय. म्हणून मी कोपार्ड्याच्या कार्यक्रमात तुम्हाला म्हटलं की ही माणसं अतिशय जीवाभावाची आहेत, चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत असणारी आहेत आणि वाईटाला वाईट म्हणण्याची हिंमत असणारी सुद्धा माणसं या परिसरामध्ये आहेत. आज दुर्दैवानं करवीर मतदारसंघाची विचित्र परिस्थिती झालेली आहे. अनेक लोकांना पटो न पटो, मी जाहीर बोलतोय म्हणून आवडत नाही, पण एक चांगला पर्याय संताजी बाबा तुमच्या रूपानं जर या लोकांच्या जीवनात येणार असला तर आम्ही सगळे त्याचं आनंदानं स्वागत करायला तयार आहे. आज लोकांच्या पर्यंत पोहोचा, लोकांच्या भावना समजून घ्या, आज रामरायाच्या रूपानं या राममय वातावरणात त्यांच्यापर्यंत जाण्याची संधी मिळालेला सामाजिक जीवनातला कोण कार्यकर्ता असेल असं मला वाटत नाही. ते भाग्य तुम्हाला मिळालंय. खरंच या सगळ्या विभागात पुन्हा एकदा रामराज्य निर्माण करण्यात आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक मोठं योगदान त्या ठिकाणी घडवलं जावं. ती शक्ती, तो आशीर्वाद या रामरायानं आणि भोगेश्वरानं आपल्या सगळ्यांना द्यावा, एवढीच मनस्वी प्रार्थना मी या दोन्ही देवतांच्या चरणी करतो. आणि अलौकिक सुंदर असा 240 गावातला हा कार्यक्रम आपण घडवून आणला. एक मोठं पुण्याईचं काम तुमच्या हातून घडवून आणलं. तुम्ही तुमच्याबरोबर राबलेले या ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरपासनं, लाकडं कापणाऱ्यांच्यापासनं, जेवणाची सोय करणाऱ्यापासनं सगळ्या या टीमचे मनापासून मनापासून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि असेच उपक्रम ह्या तालुक्यासाठी सामाजिक सेवेचे तुमच्या हातून घडत राहो ही मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.
आणि कुठे ह्या तालुक्याचा जो कायापलट तुम्ही केलेला आहे त्याच पद्धतीने कायापलट तुमच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा मी 100% प्रयत्न करेन. कारण माझ्याकडे जे काय आहे ते ओरिजिनल सामाजिक कार्य आहे. मी कुठेतरी एक 25 लाखाचा रस्ता करून त्याला एक 200 ठिकाणी त्याची जाहिरात नाही लावली सावकार. मी जर माझ्या पाठीशी आठ सावकार साहेब, तर ह्या तालुक्यामध्ये जनसुराज्याचा झेंडा फडकवल्याशिवाय मी पण राहणार.